ठाकरे गटाचे नेते विनोद घोसाळकर यांच्या सुनबाई तेजस्वी घोसाळकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या त्याच तेजस्वी घोसाळकर आहेत ज्यांचे पती अभिषेक घोसाळकर यांची गेल्याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात हत्या करण्यात आली होती. अभिषेक घोसाळकर यांच्यावरती गोळ्या झाडून त्यांची हत्या करणाऱ्या मॉरिस नरोना यानं हत्येनंतर स्वतःवरही गोळी झाडत आत्महत्या केली होती. या घटनेनंतर आता वर्षभराने तेजस्वी घोसाळकर यांना धमकी आल्यानं खळबळ उडाली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे फक्त तेजस्वी घोसाळकरच नव्हे तर अभिषेक घोसाळकर यांच्या हत्या प्रकरणात प्रमुख साक्षीदार असलेल्या लालचंद पाल यालाही जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. लालचंद पाल याला एका व्हॉट्सॲप ग्रुपवरती अभिषेक घोसाळकर यांचा फोटो पाठवण्यात आला असून त्यासोबत लालचंद पाल सुधर जा, इसकी पत्नी को मत मरवा देना असा मेसेज पाठवण्यात आलाय. या प्रकरणी आता पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली असून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येचा तपास सीबीआयकडे वर्ग करण्यात आलाय. सीबीआयकडून या घटनेचा सध्या सखोल तपास केला जातोय. त्यात या धमकीच्या मेसेजमुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. पोलीसही अलर्ट मोडवर आले असून धमकी देणाऱ्याचा शोध सुरू करण्यात आलाय. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात अभिषेक घोसाळकर यांची मॉरिस नरोना नावाच्या कथित समाजसेवकानं त्याच्याच कार्यालयात घोसाळकर यांना बोलावून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. नरोनानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला अभिषेक घोसाळकर गेले असता फेसबुक लाईव्ह करत नरोना यानं घोसाळकरांवरती गोळ्या झाडल्या. त्याचा व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल झाला होता. त्याचवेळी हल्लेखोरानं स्वतःवरही गोळ्या झाडून आत्महत्या केल्याचा दावा करण्यात आला होता. पण मॉरिसनं स्वतःवर गोळ्या झाडल्याचं फेसबुक लाईव्हमध्ये कैद झालं नव्हतं. त्यानंतर या प्रकरणाच्या चौकशीवरूनही विनोद घोसाळकर यांनी काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. त्यानंतर हे प्रकरण सीबीआयकडे वर्ग करण्यात आलं. त्यानुसार सीबीआयकडून चौकशी सुरू असतानाच आता या प्रकरणाच्या मुख्य साक्षीदार आणि तेजस्वी घोसाळकर यांना धमकी आल्यामुळे हे प्रकरण चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय.